परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
अरे दिवसा ढवळा जर तुम्ही तलवारी घेऊन जर आमच्या मातंग वस्तीमध्ये, आमच्या दलित वस्तीमध्ये जर घुसत जर असाल तर आम्हाला सुद्धा जर कायद्याने जर या ठिकाणी न्याय मिळाला नाही तर आम्हाला सुद्धा सूर्या जाधव तुझ्या घरावर दांडकच घेऊन यावं लागल, एवढं मी या ठिकाणी सांगतो.
अहिल्यानगर शहरातील रामवाडी येथील अवैध व्यवसायाची स्थानिक नागरिकांनी तक्रार केल्याच्या रागातून झोपडपट्टी भागामध्ये चाळीस ते पन्नास गुंडांसह तलवारी काठ्या घेऊन झोपडपट्टीत घुसून दिसेल त्याला मारहाण केल्याची घटना पंधरा डिसेंबरला रात्री साडेदहाच्या सुमारास घडली आहे. रामवाडी परिसरातील नागरिक भंगार गोळा करून उपजीविका भागवतात. त्या ठिकाणच्या अवैध व्यवसायांमुळे तरुण मुलं अवैध जुगार व्यवसायात पैसे घालवतायत. स्थानिक नागरिकांनी त्याची तक्रार केल्यामुळे हा प्रकार घडलाय. या घटनेतील गुन्हेगारांवर तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये वेगवेगळे प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. सदरचा गुंड हा रामवाडीतील गरीब दलित मागासवर्गीय युवकांना टार्गेट करून मारहाण करत असतो. त्यामुळे झोपडपट्टीमध्ये घुसून दहशत माजवणाऱ्या सूरज जाधव त्याच्यासह त्याच्या टोळीवर ॲट्रॉसिटी अंतर्गत कारवाई करण्याची मागणी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे दिलेल्या निवेदनातून केली गेली आहे. अशी माहिती भारतीय दलित महासंघाचे संस्थापक सुनील उमाप यांनी दिली आहे.
आज समस्त मातंग समाज आणि विशेषतः रामवाडीतले झ- झोपडपट्टीमधील रहिवाशीद्वारे सन्माननीय उपाधीक्षक साहेबांना एक निवेदन दिलं. निवेदन अ, यासाठी दिलं की झोपडपट्टीमध्ये गुंडा राज प्रकार चालू झाला. आपण बिहारला जायची गरज नाही आता. आता सरच हे प्रकरण तुम्हाला बघायला मिळेल. टार्गेट धरायचे, काहीतरी मुलं टार्गेट करायचे, युवकांना हाताशी धरायचं, दारू पाजायची, झोपडपट्ट्यामध्ये घुसवायचं. अरे हे लोक गरीब आहेत, हे अत्यंत भयभीत झालेले लोक आहेत. कागद काच पत्रा इचून संध्याकाळी सुखाचे दोन घास खाण्याचा यांचा मानस असतो आणि ते दुखाचे सुखाचे दोन घास खाताना कुणीतरी विष कालवण्याचं काम या ठिकाणी केलं जातं. पण झोपडपट्टी जरी संयमी असली तरी असा विचार करू नका की ती जास्तच संयमी. वेळ आली ना तर आमचे उमाप साहेब समाजाचे नेते आहेत, त्यांनी जो इशारा दिलाय त्या इशाऱ्याला आज समस्त रामवाडीकर जाहीर पाठिंबा देत आहेत. तुम्ही आज पन्नास लोक साठ लोक आमच्या झोपडपट्टीत घुसता होय.
कारवाईचा आम्ही निवेदन दिलेलं आहे, कारवाई होईल अशी अपेक्षा करतो. जर कारवाई झाली नाही तर उमाप साहेब उमाप साहेबांच्या नेतृत्वाखाली एक मोठं आंदोलन या ठिकाणी आम्ही उभारू आणि तुर्तास तुर्तास निवेदन देऊन हा विषय कायद्याच्या चाकोरीमध्ये सोडून देऊ. आणि सर्व मित्र सहकारी आले त्याबद्दल मी उमाप साहेबांच्या वतीने, झोपडपट्टीच्या वतीने आभार मानतो.
आमच्या वस्ती साडे दहा वाजता हल्ला झाला. आम्ही ती दवाखान्यातून येत असताना शंभर एक मुलं सुरेश जाधवचे ते उडाले होते. बिंगो का बिंगो का काय खेळत होते तिथं. त्यांचं पेट्रोल पंपापाशी त्यांचं बिंगोचा धंदा आहे दोन नंबरचा, आणि बंद करायला लावला आमच्या इथल्या मुलांनी. तर त्या मुलांना त्यांनी हानमार केली आणि आमच्या महिलांवर सुद्धा दगडफेक केली. महिला गेल्या त्या शिव्या गाळ्या केल्या. त्या बिंगोचा त्रास आम्हाला आहे. दोन नंबरचे धंदे होतात तरी पोलीस लोक तिथं लक्ष देत नाही, येत नाही. तर अजिबात तिथं लक्ष कुणी देतच नाही. आमच्या रामवाडीला कुणी वारीसदारच नाही. पाच वर्ष झाले रामवाडीला आमच्या दरवर्षी अत्याचार आहे. पाच वर्ष झाला अत्याचार चालू आहे रामवाडीमध्ये. पाच वर्ष कुणी आमच्या इथं हेच नाही उमेदवार.
पुढे दांडकं दांडकं हातात.
इथून वर आम्ही जे येणार त्यांना दांडक्यांनी हाणणार.
काल रात्री साडे दहा वाजेच्या सुमारास सूर्या जाधव याने रामवाडीमध्ये मातंग वस्तीवर हल्ला केलेला आहे. त्या संदर्भात रामवाडी परिसरामध्ये जाऊन आम्ही या ठिकाणी पाहणी केली आणि तिथल्या नागरिकांना या ठिकाणी आम्ही विचारलं की हा प्रकार कशामुळे आणि का झालाय, तर तिथल्या नागरिकांनी सांगितलं की सूर्या जाधवचे या नगर शहरामध्ये अवैध धंदे आहेत, रामवाडी परिसरामध्ये बिंगोचा धंदा तो चालवतोय आणि आमच्या गरीब कुटुंबातील मुलं महिला त्या ठिकाणी काचा पत्रे गोळा करतात आणि त्या ठिकाणी बिंगो खेळायला जातात. आणि म्हणून सुज्ञ नागरिकांनी त्या ठिकाणी रामवाडीतल्या नागरिकांनी सूर्या जाधव याला सांगितलं की आमच्या वस्तीतल्या गोरगरीब माणसाला या ठिकाणी बिंगो खेळू देऊ नको. त्याचा त्याला राग आला आणि त्यांनी शंभर माणसं, शंभर तरुण व्यसनाच्या दारू पाजून त्या रामवाडीमध्ये ते मुलं घुसवले आणि दिसन त्याच्या अंगावर तलवार टाकली, दिसन त्याची गाडी फोडण्याचा कार्यक्रम केला, दिसन आमच्या माता भगिनीला शिव्या देण्याचा काम, दमदाटी देण्याचं काम रात्री साडेदहा वाजता त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून मला सूर्या जाधवला सांगायचं आहे की अरे मांगाची जात आहे, सातशे किलोचं जनावर पाच मिनिटात सोलणारी आमची अवलाद आहे. कायद्याचा आम्ही आदर करतोय, परंतु जर परत एक पुन्हा एकदा सांगतो, आमचे हात जरी कायद्याने बांधले जर असतील तर जर आमचा कायद्याने हात या ठिकाणी आम्हाला सोडावा लागणार आहे आणि जर सोडला तर त्याचे वाईट परिणाम होतील. आणि पुन्हा एकदा सांगतो, पोलीस प्रशासनाला आम्ही या ठिकाणी सांगितलेलं आहे, जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांना आम्ही भेटलेलो आहोत. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी आम्हाला सांगितलंय की त्याच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करू, त्याच्यावर एमपीडी अंतर्गत मोका अंतर्गत कारवाई करू, अशा प्रकारचं आश्वासन या ठिकाणी पोलीस पोलीस अधीक्षक साहेबांनी आम्हाला दिलेलं आहे. त्याचबरोबर डीवायएसपी साहेब भारती साहेब यांनी सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी आश्वासन दिलंय की गुन्हेगाराला पाठीशी घालणार नाही. तुमची जी मागणी आहे सुरेश जाधववर अॅट्रॉसिटी दाखल कुठल्याही प्रकारची मी करणार आहे आणि डीवायएसपी साहेब आता थोड्याच वेळामध्ये तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्याच्यावर कारवाई करणार आहेत आणि त्याला अटक करणार आहेत, अशा प्रकारचं आश्वासन आम्हाला या रामवाडीतल्या तमाम जमलेल्या मातंग समाजाला या ठिकाणी पोलीस प्रशासनाचं दिलेलं आहे. मला कळत नाही काय प्रकार चाललेला आहे. अरे दिवसा ढवळा जर तुम्ही तलवारी घेऊन जर आमच्या मातंग वस्तीमध्ये, आमच्या दलित वस्तीमध्ये जर घुसत जर असाल तर आम्हाला सुद्धा जर कायद्याने जर या ठिकाणी न्याय मिळाला नाही तर आम्हाला सुद्धा सुरेश जाधव तुझ्या घरावर दांडकच घेऊन यावं लागेल, एवढं मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
यावेळी सागर साठे, प्रकाश वाघमारे, विकास उडान शिवे, पप्पू पाटील, सतीश साळवे, सुरेश वैरागर, रवी साठे, विशाल उल्हारी, भास्कर जाधव, संजय परदेशी, बंटी साबळे, राकेश राजपूत, गणेश ससाने, पप्पू पाथरे, सोमनाथ आढागळे, कांता खुडे, मोना गाडे, अलका साबळे, मंगल चांदणे, अनिल चांदणे यांसह रामवाडी परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.